राज्यात मुख्यमंत्रीपदासाठी या तीन फॉर्म्युल्यांची जोरदार चर्चा. भाजप मुख्यमंत्रीपदासाठी धक्कातंत्र वापरणार. राज्यातील विधानसभा निवडणुकीत प्रचंड बहुमत मिळवून महायुतीची सत्ता आल्यानंतर महाराष्ट्रात महायुतीचा नवा मुख्यमंत्री कोण अशी चर्चा आता रंगू लागली आहे. याच पार्श्वभूमीवर एक नवीन माहिती समोर आली आहे. त्यानुसार महायुतीकडून मुख्यमंत्रीपदासाठी एक चारचा फॉर्म्युला अंमलात आणला जाऊ शकतो. या फॉर्म्युलानुसार Eknath Shinde यांना मुख्यमंत्रीपदी पुढील एक वर्ष कायम ठेवले जाऊ शकते. त्यानंतरची चार वर्षे Devendra Fadnavis यांच्याकडे मुख्यमंत्रीपद राहील. फडणवीस यांची मराठा विरोधी अशी तयार झालेली प्रतिमा आगामी काळात अडचण ठरू शकते. पुढील वर्षाच्या सुरुवातीला राज्यात मुंबई महानगरपालिका तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ शकतात. या निवडणुका संपेपर्यंत Eknath Shinde यांना मुख्यमंत्रीपदी ठेवले जाऊ शकते. तर दुसरीकडे दोन हजार सोळा साली फडणवीस मुख्यमंत्री असताना भाजपने मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत उत्तम कामगिरी केली होती. त्यामुळे आता देखील फडणवीसांच्या नेतृत्वात भाजप स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये उत्तम कामगिरी करेल. Eknath Shinde उपमुख्यमंत्रीपदी राहून त्यामध्ये योगदान देऊ शकतात असाही एक मतप्रवाह आहे. आणखी काही नव्या फॉर्म्युलांची जोरदार चर्चा आहे. आधी दोन वर्षे Devendra Fadnavis, त्यानंतरची दोन वर्षे Eknath Shinde आणि त्यानंतरचे एक वर्ष Ajit Pawar यांना मुख्यमंत्रीपद मिळेल. तसेच फडणवीस आणि शिंदे यांच्यात अडीच अडीच वर्षे मुख्यमंत्रीपदाची वाटणी होईल अशाही फॉर्म्युलांची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात पाहायला मिळत आहे. नव्या सरकारचा शपथविधी हा शनिवारी किंवा रविवारी होऊ शकतो अशी शक्यता देखील सूत्रांकडून वर्तवली जात आहे. यावर आपली प्रतिक्रिया काय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.